या ठिकाणी माळेगाव कारखाना सहकारी साखर कारखाना हे आमचा प्रपंच आहे आणि तो वाचवण्यासाठी आणि सहकार महाराष्ट्रातला टिकवण्यासाठी वेळ पडली तर रक्त सांडू, पण मागे सरणार नाही आम्ही. आमचा सभासद पेटून उठलेला आहे आणि म्हणून वेळीच्या गोष्टीची त्यांनी दखल घ्यावी. ठोशाचं उत्तर ठोशानंच दिलं जाईल याची नोंद घ्यावी आणि बँकेच्या ह्याच्यावर चौकशी करून बँकेला सुद्धा रिझर्व्ह बँकेला आम्हाला कळवावं लागेल.
काका
या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालं का किंवा त्यांना काही संपर्क करणार आहात का तुम्ही?
करणार ना आम्ही.
काका सीसीटीव्ही जर नाही दिलं तर तुमची भूमिका काय आता पुढे?
हा,
ते डायरेक्ट सांगतील तुम्हाला की सीसीटीव्ही बंद होता.
बंद असायचे कारणच नाही ना, बँक आहे आणि इथलं जर बँक बंद राहिलं अर्थ खात्याचं सगळं कामकाज कसं चाललं असं काय?
साहेबांनी सांगितलं चालू आहे.
अकरा वाजलेले आहेत आणि आपल्या बारामती तालुक्यातील P D C C bank ही रात्री अकरा वाजता चालू आहे. म्हणजे नक्की ग्राहकांच्या सेवेसाठी चालू आहे का कोणाच्या सेवेसाठी चालू आहे? काय कशासाठी ठेवली तुम्ही? अकरा वाजलेत रात्री, कशासाठी बँक चालू ठेवली?
बँक चालू नाहीच आहे ना.
मग
बँक कधीच खाली बंद झाली ती. ब्रँच खाली असते आणि आमचे जे सी बी ऑपरेटर हे त्यांचं काही काम चालू असते ना, त्याच्यासाठी ते चालू ते स्वतःचे संगणीकरण वगैरे चालू.
हम्म. हं. मला एक सांगा, मग माळेगावच्या याद्या काय करतात?
आता ते मला नाही सांगता येणार, ते मला नाही सांगता येणार.
मग कोण आहे तुमचे, कोण काम कोण करत?
ते आता आमचे विभागीय अधिकारी किंवा जे कोण आहे वरिष्ठ माझ्याकडे.
म्हणजे तुम्हाला कसं काय कळलं की बँक चालू आहे?
मला एका पत्रकाराचा फोन आला की बाबा असं असं मला फोन आला आहे म्हणून मी बघायला आलो.
हं. हां. मग माळेगाव कारखान्याची याद्या कसं काय आल्या?
ते आता ते मला
तुम्ही बघितल्या, मग तुम्हाला कसं काय कळलं? मग ते अधिकारी कुठे आहेत संबंधित असणारे, जे जे याद्या चेक करत होते की जे का रात्रीच्या अकरा वाजता करून लोकसेवेच्या जनसेवेची जी सेवा करत होते ते अधिकारी कुठे आहेत?
काय कुठले ते आता मी कसं सांगणार ना.
ठीक आहे. आणि ते पैसे कुठे गेले होते ते बॅगेतले?
कुठल्या कुठल्या बॅगेत पैसे होते?
तुम्ही हो का खरं सांगा काय असेल ते. खऱ्या अर्थानं ही जी हुकुमशाही आहे ही अतिशय चुकीच्या पद्धतीची आहे.
नाही, बँकेत कुठल्या कुठल्या बॅगेत पैसे होते म्हणजे मला पण नाही ना आयडिया ती काय.
ठीक आहे.